मुद्दा गरम आहेच्या या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, परवालाच राज्य शासनानं एक अध्यादेश काढला आणि त्या अध्यादेशामध्ये सरळ सरळ म्हटलं आहे, SC, ST, OBC, NT, DNT, VJNT, SBC यातल्या कुठल्याही प्रवर्गाला या विद्यापीठाच्या सेवा सवलती मिळणार नाही, त्यांना स्कॉलरशिप मिळणार नाही, त्यांना फ्रीशिप मिळणार नाही, त्याचबरोबर त्यांना रिम्बर्समेंटसुद्धा मिळणार नाही. आणि एवढा मोठा मुद्दा असताना याची कुठेही थोडीशी सुद्धा चर्चा झाली नाही किंवा कुठल्या न्यूज चॅनलवर ही बातमी येऊ दिली नाही. किती चलाखीनं हे शासन काम करते बघा. एकीकडे जरांगे पाटील जीवाचं रान करतोय रिझर्वेशनसाठी की आरक्षण मिळालं तर आमचे लेकरं शिकतील, आमचे लेकरं चांगल्या नोकरीला लागतील. अहो, शिकतील कसे? जेव्हा शिक्षणातलं आरक्षणच काढून टाकलंय तर तुमचे लेकरं शिकू शकणार नाही. तुम्हाला नोकऱ्यांमधलं आरक्षण गेलं, तुमचे लेकरं शिकू शकणार नाही. आज भारतातल्या सगळ्या शासकीय संस्था ह्या प्रायव्हेट करून टाकल्यात आणि या प्रायव्हेट संस्थेमध्ये तुमच्या मुलांना आरक्षण कसं मिळणार? तुमच्या मुलांना नोकऱ्या कशा मिळणार? एवढंच नाही तर हे शिक्षण क्षेत्र पवित्र क्षेत्र एवढं क्षेत्र राहिले होतं, तिथल्या 62,000 जिल्हा परिषदेच्या शाळा विकून टाकल्या. प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज, डीम्ड युनिव्हर्सिटी ज्याला म्हणतो आपण, तिथलं आरक्षण संपलं. आपण सर्वांनी आता विचार करायची वेळ आलेली आहे. या विरोधात या अध्यादेशाची होळी आपण करायला पाहिजे. मी तर करणार आहे, कारण उद्याला येणारी पिढी मला जेव्हा विचारेल की बाबा विद्यापीठातलं आरक्षण संपत होतं, तुम्ही तेव्हा काय करत होते? बाबा आमच्या सरकारी संस्था विकल्या जात होत्या तेव्हा तुम्ही काय करत होते? तर मला सांगता येईल की बेटा, जेव्हा हे असं घडत होतं तेव्हा मी आंदोलन करत होतो, मी रस्त्यावर उतरलो होतो, मी या अध्यादेशाची होळी केली होती. मला सांगायला उत्तर राहील आणि तुम्हाला सुद्धा उत्तर राहायला पाहिजे. म्हणून या अध्यादेशाची होळी करणं गरजेची आहे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला उद्याला हा प्रश्न विचारायची वेळच येणार नाही. जय महाराष्ट्र. मी डॉक्टर गोपाल बच्छिरे.